Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. मराठवाडा आणि महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर सध्या पाऊस पडतोय. मी उभा आहे बीड जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या शिवनी गावामध्ये. या ठिकाणी कोकणात गेल्यासारखी फील येते आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर या शेताचे मालक आहेत थोरात, त्यांची एक वेगवेगळ्या झाडांची कलमे तयार करून एक नर्सरी तयार केली आणि त्या नर्सरीमध्ये एक नव्हे दोन नव्हे तर पन्नासपेक्षा जास्त जातीचे विदेशी देशी झाडांचं कलम आणि झाडांची निर्मिती या नर्सरीमध्ये केली जाते आहे. त्यांचं शेत आहे दोन तीन एकरमध्ये डोंगराच्या कुशीला अगदी थाटामाटात या झाडांचं रोपण केलं आणि ते मोठ्या प्रमाणावर त्याची जोपासना केली जाते आहे. हे झाड तुम्ही पाहिलं नसेल, हे झाड आहे पिस्ता. म्हणजे सांगायचं म्हटलं गेलं तर जे महागडे जे काही काजू बदाम त्याचबरोबर पिस्ता असतो, तोच पिस्ता या झाडाचा या झाडापासून तयार होणारा हे झाड अगदी मोठ्या चांगल्या स्थितीमध्ये सध्याला डोलताना पाहायला मिळतं. येणाऱ्या काळात या झाडाला पिस्ता नक्की येणार. मात्र या ठिकाणी अ- अनेक व्हरायटी आहेत, वेगवेगळे झाडं आहेत, वेगवेगळ्या अ, रंगी बेरंगी आहेत, त्याचबरोबर कलरचे आहेत, त्याचबरोबर व्हरायटी सुद्धा आहेत. मोसंबी असेल त्याचबरोबर नारळ आहे, नारळ बुटकं पण आहे, मोठं पण आहे आणि जमिनीला चिटकून येणारे नारळ सुद्धा पाहायला गेले तर नक्की जात. हे आहे शिवणीच्या अगदी डोंगर परिसरामध्ये. या ठिकाणी एक शेवटकर एक झाडं पाहायला मिळतील. खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर तुम्ही अजून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी काही सीताफळ आहे, ती सीताफळ सुद्धा उत्कृष्ट क्वालिटीची, चांगल्या स्थितीमध्ये, चांगल्या उत्पादक म्हणून हे जे काही शेतकरी आहेत ते घेताना पाहायला मिळतात. ही स- तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही जी काही सीताफळ आहे हे सीताफळ किमान अडीच किलो भरल एवढं सीताफळ या ठिकाणी या झाडाला लागलेलं पाहायला मिळते. पाठीमागं गेलं तर अनेक झाडं आहेत, अनेक सीताफळ लागलेली आहेत. त्याचबरोबर हे शेतकरी रात्रंदिवस याच ठिकाणी असतात, त्यामुळं यांचं महाराष्ट्रासह देशामध्ये मोठं जाळं नक्कीच निर्माण झालेलं आहे. हे एक प्रगतिशील शेतकरी म्हणून यांचा गुणगौरव राज्याच्या, केंद्राच्या अनेक कृषी विभागांना सुद्धा केलेला पाहायला मिळतोय. जे काही राज्यातले नेते मंडळी असतील त्यांच्या फळबागेत, त्यांच्या रानामध्ये झाडं लावण्यासाठी यांचं मार्गदर्शन मोलाचं ठरतं. आता दुसरं एक झाड दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन मी. हे आहे झाड, ही आहे कॉफी, ज्या तुम्ही चहा पिण्याची कॉफी म्हणतात ना, होय, तीच झाडाची कॉफी नक्कीच पाहायला गेली तर या ठिकाणी तुम्हाला कॉफी दिसल. ही झाडाला कॉफी आलेली आहे. नक्कीच हे झाड चांगल्या स्थितीमध्ये आहे, डोंगर परिसरामध्ये आलंय. ही झाडाला बघतोय ती कॉफी आहे आणि ह्याच कॉफीपासून तुम्ही चहा पिता, कॉफी पिता, याच झाडाची पिता. हे झाड खऱ्या अर्थानं नैसर्गिकरित्या या शिवणीच्या डोंगर कुशीत राहिलंय, आलंय. या झाडामध्ये, या शेतामध्ये किती झाडे आहेत आणि त्या झाडाचा मालक काय म्हणतोय, किती प्रकार झाड आहेत, आपण जाणून घेण्याचा त्यांच्याकडून नक्कीच प्रयत्न करू. काय सांगाल भाऊ, थोडा भाऊ, तुमचं कृषी विभागामध्ये मोठं योगदान आहे, वेगवेगळे प्रकार करून या ठिकाणी तुमची शेतामध्ये नैसर्गिकरित्या झाडं लावले, जपण्याचं काम करतात, काय वाटतंय आणि किती झाडाचे प्रकार आहेत?
अ, मला नवीन नवीन अ, झाडांचा अ, छंद आहे, जेणेकरून आपण अ, बाहेर राज्यामध्ये फिरायला गेल्याच्या नंतर तिकडची शेती पाहतो आणि ती शेती पाहितल्याच्या नंतर आपल्यासुद्धा मराठवाड्यामध्ये दुष्काळ पट्ट्यामध्ये आणि अतिवृष्टी भागामध्ये ही झाडं आपल्याला येतील का आणि आल्याच्या नंतर आपल्यासारखाच अ, युवा शेतकरी तो अ, त्याची लागवड करून आपलं अ, उत्पादन नगदी कसं करील याच्याकडं माझं केंद्र आहे, लक्ष आहे. आणि अशा अ, अ, बाहेर राज्यातून आणलेल्या व्हेरायटी माझ्याकडे जवळपास पन्नास ते अ, साठ व्हेरायटी उपलब्ध आहेत, जेणेकरून विदेशी आहेत, अ, काही बाहेर राज्यातले आहेत, काही इंडियन आहेत आणि त्यांच्यापासून अ, भविष्यामध्ये युवा शेतकऱ्यांना त्यांच्याकडं शेती केली तर बऱ्यापैकी त्यांना उत्पादन मिळणार आहे.
नक्कीच पाहायला गेलं तर या शेतामध्ये डोंगर परिसर आहे, तुम्ही कशी मेहनत करता, रात्रंदिवस या ठिकाणी करत असताना काय अडचणी येतात आणि झाडं जगवण्यासाठी काय अडचणी येतात, शासनाने सुद्धा काय केलं पाहिजे मदत म्हणून काय वाटतंय?
आता आपण बघतोय तुमच्या पत्रकाराच्या माध्यमातून आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीचा पाऊस निर्माण झालेला आहे आणि त्या अतिवृष्टीच्या धळा झळा आज मला सुद्धा अ, लागत आहेत. माझे पण आज चार चार पाच पाच वर्षाचे झाडं माझे आज अ, अ, जमिनी लोक झालेले आहेत आणि पावसामुळे ते खराब झालेले आहेत अतिवृष्टीमुळे. अशामुळं मला सुद्धा अ, काही अ, माझी पण अ, अ, ह्यांच्याकडं एक आशा आहे की ल ल लवकरात लवकर अशा शेतकऱ्यांना नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना त्यांना अ, लवकरात लवकर नुकसान भरपाई बऱ्यापैकी देण्यात यावा. आता तोंडावरच दिवाळी आलेली आहे, ती शेतकऱ्याची दिवाळी अ, त्याच्या हातात काहीच नाही, पण हे सगळं आता लक्ष आपल्या अ, मायबापा जनते जनतेने आपल्या सरकारकडं पाहिलेलं आहे. तर अ, शेतकऱ्याची जास्त अ, अ, जास्त ना त्यांची अ, दुःख जाणून घेऊन त्यांना लवकरात लवकर आपल्याला जास्तीत जास्त अ, मदत जाहीर करण्यात यावा ही मी अपेक्षा करतो.
नक्कीच पाहायला गेलं तर महाराष्ट्राला शेतकरी क्षुल्लक कारणावरून शेतीमधलं पीक गेलं तर आत्महत्याला कवटाळतो. मात्र अशा व्यक्तींना, अशा शेतकऱ्यांना काय तुमचा मोलाचा संदेश राहील जेणेकरून शेतकरी वाचला पाहिजे, जगला पाहिजे आणि तो प्रगतशील झाला पाहिजे, यासाठी तुम्ही काय मानात मार्गदर्शन कराल?
मी माझ्या युवा शेतकऱ्याला आणि शेतकरी वर्गातील प्रत्येक शेतकऱ्या कुटुंबांना एक माझी कळकळीची विनंती आहे. हे दुष्काळी संकट आहे, आज नाही उद्या जाणारच आहे, पण आपली शेती ही आपल्याला कायमस्वरूपीची आहे. आपण ह्या वर्षी गेलं तरी आपल्याला दुसऱ्या वर्षी आपल्याला पीक मिळणार आहे, उत्पादन मिळणार आहे. कुठल्याही शेतकऱ्यांनी आत्महत्याचा पर्याय निवडू नाही. निवडण्यापेक्षा आपल्या शेतामध्ये आपल्या नवीन प्रयोग काय करून आपल्याला कसं उत्पादन लवकर मिळेल हे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि आपल्या आपली शेती वडजो प्रणाली आहे तर आपण त्याच्यात बाहेर देशातली माहिती पाहून, आता मी जी शेती करत आहे तर मी अमेरिका, जपान, इस्रायल या देशाची शेती पाहून मी शेती करतोय आणि असे जवळपास माझी शेती पाहण्यासाठी पंधरा ते वीस हजार शेतकरी आलेले आहेत. त्याच्यामध्ये कृषी अधिकारी आहेत, कृषी विभागातले नामां नामांकित अधिकारी आहेत. मागच्या ऑगस्टमध्ये माजी माजी मुख्यमंत्री अजितदादा यांनी सुद्धा माझी दखल घेतलेली आहे. अशीच युवा शेतकऱ्यांना एक माझा एक संदेश आहे की आपली शेती आज निराश करत आहे, पण ती नैसर्गिक निसर्गाने आपल्याला साथ न दिल्यामुळं आपण आज धोक्यात आणि तोट्यात आहे. तर पुढच्या येणारी वर्ष हे आपल्या हातात आहे. तर अशी आपली जी शेती पाहिल्याच्या नंतर कोणत्याही शेतकऱ्यांनी ज्यांचं नुकसान झाले अशा शेतकऱ्यांनी आत्महत्याचा पर्याय हे निवडू नाही आणि शेतीकडे लक्ष देऊन आधुनिक पद्धतीने शेती करणे गरजेचे आहे. त्यांनी आधुनिक विचार करून अभ्यास करून शेती डेव्हलप करण्यात यावा ही माझी कळकळीची विनंती आहे युवा शेतकऱ्यांसाठी.
नक्कीच पाहायला गेलं तर हे होते थोरात सर यांच्या शेतामध्ये अजून काय काय आहे आपण नक्कीच जाणून घेण्याचा प्रयत्न करू. मात्र या ठिकाणी खऱ्या अर्थाने त्यांनी मोलाचा संदेश दिला शेतकऱ्यांसाठी की कोणीही खचून जाऊ नये, आजची परिस्थिती उद्या ये नक्की येणार आहे. त्यामुळं कुठल्या शेतकऱ्यांना असं टोकाचं पाऊल उचलू नये आणि आहे त्या शेतीमध्ये काबड कष्ट करून आपली उपजीविका भागवावी. ही आहे त्यांची नर्सरी. थोडक्यात पाहिलं गेलं तर ही डोंगर परिसरामध्ये अगदी नदीच्या कडेला डोंगर परिसर आहे आणि त्या डोंगर परिसरामध्ये वेगवेगळ्या व्हरायटीचे, वेगवेगळ्या क्वालिटीचे, वेगवेगळ्या चविष्ट जे काही फळं आहेत त्यांची शेती या ठिकाणी त्यांची फळबाग आहे ती निर्मिती केली जाते. याच शेतातून असंख्य शेतकरी या शेतातून चांगले चांगले झाडं असतील, चांगल्या व्हरायटीचे झाडं असतील ते घेऊन जातात. मात्र या नर्सरीमध्ये देशी विदेशी त्याचबरोबर जी काही डोंगरपट्ट्यामध्ये येणारे झाडं आहेत फळांचे ते सुद्धा या नर्सरीमध्ये पाहायला मिळत आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांनी खचून न जाता आपली शेती चांगल्या पद्धतीने पिकवावी आणि येणाऱ्या काळात शेत शेतकरी हा प्रगतशील झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं शेतकऱ्यांना एक मोलाचा संदेश या थोरात सरांनी कृषी विभागाच्या मार्फतच अनेक योजना असतील त्याचा सुद्धा लाभ घेतला पाहिजे आणि आपली शेती पिकवली पाहिजे. हा होता थोरात सरांचा कृषी विभागातला मोलाचा संदेश.
तुमच्याकडे पुण्याला खूप चांगलं मार्केट आहे. नाही, आलो होतो परंतु तुम्ही काही कॉन्टॅक्ट केलं नसेल.
मी म्हटलं होतं ना तुम्हाला, या परिसरामध्ये वेगवेगळ्या जातीचे, प्रजातीचे, देशी विदेशी झाडांची लागवड आहे. एक झाड असं आहे, त्याचं नाव आणि तुम्हीच बघा त्याचं फळ कसं आहे. माझ्या पाठीमागे हे जे काही फळ आहे हे भव्य दिव्य स्वरूपामध्ये पाहिलं गेलं तर एक अर्धा किलो ते पाऊण किलोच्या आठशे ग्रॅमपर्यंत नक्कीच हे भरणार आहे. या झाडाबद्दल, या फळाबद्दल काय माहिती देतात थोरात सर, नक्कीच आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. थोरात सर, हे काय झाड आहे, याची माहिती काय आहे आणि कुठून आलं होतं, एकंदरीत पाहिलं गेलं तर याचा फायदा काय होतोय?
अ, मुळात ह्याचं नाव आहे ॲव्हॅकोडो आहे. ॲव्हॅकोडो हे अँटीबायोटिक फ्रूट आहे, जे आपल्या शरीरामध्ये बॅड कोलेस्ट्रॉल तयार होतं आणि ते बॅड कोलेस्ट्रॉल तयार झाल्याच्या नंतर हे फळ खाल्लं तर ते हे फळ बाहेर काढण्याचं काम करतं. आणि बॅड कोलेस्ट्रॉलचं असं आहे की बी पी, शुगर, कॅन्सर आणि डायबिटीजसारखे जे रोग होतात ते बॅड कोलेस्ट्रॉलमुळे होतात. आणि हे फळ आपण चार पाच दिवसाला एकदा खाल्लं तर आपली बॅड कोलेस्ट्रॉल बाहेर काढण्याचं काम करतं आणि हे असे रोग आपल्याकडे भविष्यामध्ये होत नाहीत. तर ही मला दोन हजार अठरामध्ये यूट्यूबच्या माध्यमातून मी इस्रायलमध्ये शेती पाहत होतो. तर इस्रायल हा देश सर्व जगामध्ये शेती क्षेत्रामध्ये आघाडीवर आहे आणि ते पाहण्यामध्ये मी पाहिलं की त्या देशामध्ये ॲव्हॅकोडोची माहिती मिळाली. माहिती मिळालीच्या नंतर मग महाराष्ट्रामध्ये त्याची कुठेही लागवड नव्हती आणि मग मी सर्च केलो आणि त्यानंतर साऊथमध्ये मला काही शेतकरी आणि H R I research centre Bangalore भारतामध्ये ॲव्हॅकोडोमध्ये नंतर दो रिसर्च झालं आणि त्या रिसर्चच्या माध्यमातून अर्का सुप्रीम ही व्हेरायटी ॲव्हॅकोडोची आपण महाराष्ट्रामध्ये दोन हजार अठराला लागवड केलेली आहे. तर ती लागवड झाल्याच्या नंतर हे फळं तयार झाल्याच्या नंतर मी बरेचसे टप्प्याटप्प्याने आपला बीड जिल्हा हा दुष्काळी पट्टा असल्यामुळे टप्प्याटप्प्याने पाण्याची जशी सोर्स होतील तसं मी लागवड वाढत गेलेलो आहे. आता माझ्याकडे ॲव्हॅकोडोची कमी जास्त चारशे ते पाचशे लहान मोठे झाडं आहेत आणि मला बऱ्यापैकी उत्पादन मिळत आहे. आणि ही ॲव्हॅकोडोची शेती पाहण्यासाठी अनेक शेतकरी माझ्या शेतावर आलेले आहेत. त्याच्यामध्ये कृषी सहाय्यक असतील, कृषी अधिकारी असतील, कृषी जिल्हा अधिकारी असतील, मराठवाड्याचे कृषी संचालक माझे जवळून मित्र तुकाराम मोठे सर, त्यांनी सुद्धा मला खूप महत्त्व माल मोलाचं म मोलाची मला माहिती दिली आणि त्याच्याबरोबर माझ्या सतत माझ्यासोबत माझ्यासोबत काम केलं आणि मला त्यांच्या माध्यमातून अजून जास्त संधी मिळाली ॲव्हॅकोडोमध्ये काम करण्यामध्ये. तसंच कृषी विभागातली पूर्ण जिल्ह्याचे अधिकारी आणि तसेच पूर्ण महाराष्ट्रातले कृषी अधिकारी संबंधित सगळे अधिकाऱ्यांनी मला मदत केली आहे. मी पण त्यांची आभारी आहे.
नक्कीच पाहिलं गेलं तर हे होते थोरात सर, यांनी वेगवेगळ्या क्वालिटीचे, वेगवेगळ्या जातीचे, प्रजातीचे झाडं पाहायला लावलेले आहेत. याचबरोबर तुम्ही चिंच तर नक्कीच खायला असाल. चिंच म्हणजे की आंबट असते, मग त्यांच्याकडे चिंच गोड पण आहे. आता पाहिलं गेलं तर हे झाडं आहे ते वेगवेगळ्या व्हरायटीचे आहेत. हे जे आहे तो आपला मसाला, जे मसाला आहे आपल्या घरात स्वयंपाकघरामध्ये जो मसाला वापरला जातो तोच हा मसाला आहे, अं, तेजपत्ता मसाला. आणि ह्याच्या पाठीमागे पाहिलं गेलं तर हा चिनी मसाला आहे, हा पण चांगल्या उत्कृष्ट दर्जाचा या ठिकाणी आलेला पाहायला मिळतोय. हा चिनी मसाला चांगल्या स्थितीमध्ये या ठिकाणी झाडामध्ये पाहायला मिळतोय. त्यामुळं या या कृषी क्षेत्रामध्ये काम करत असताना वेगवेगळ्या झाडांची जोपासना करत हा परिसर अगदी फुलून गेला सुद्धा पाहायला मिळतोय. तुम्ही या या ठिकाणी भेट द्या आणि या ठिकाणच्या झाडांची माहिती घ्या, तुम्हालाही कळेल नेमका प्रकार काय, खरं काय, खोटं काय. याच नर्सरीमध्ये अजून एक तुम्ही न पाहिलेलं झाड तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे झाड महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं झाड म्हणून मानलं जातंय, कारण या झाडाला एक नव्हे दोन नव्हे तर लाखोच्या संख्येनं रुद्राक्ष लागले पाहायला मिळत आहेत. हे पाठीमागं पाहिलं गेलं तर हे झाड आहे, याचं मूळ मोठं आहे आणि या झाडाला सध्या चांगल्या प्रकारे रुद्राक्ष आलेले पाहायला मिळतात. त्या तिकडे जर नक्कीच पाहिलं गेलं तर फांद्या आहेत, त्या फांद्याला एक दोन नव्हे तर शेकडो हजारो या ठिकाणी जी काही रुद्राक्ष आहेत त्या रुद्राक्षांना या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. हे झाड महाराष्ट्राच्या बाहेरून या कृषी भूषण रत्न पुरस्कार जे आहेत परमेश्वर थोरात यांनी या झाडाची जोपासना गेल्या अनेक दिवसापासून केली आहे आणि नक्कीच आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. भाऊ, काय सांगाल, कुठून आलं होतं झाड आणि कधी लावलंय, काय सांगाल? एकंदरीत पाहिलं गेलं तर महाराष्ट्रातलं सगळे पहिल्यात मोठं आणि सगळ्यात मोठं झाड दिसतंय.
अ, मी दहा वर्षापूर्वी अ, दिल्लीला कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी गेलो असता तर अ, मला त्या ठिकाणी अ, रुद्राक्ष मणी दिसले होते आणि त्या मण्याबरोबरच तिथल्या काही शेतकऱ्यांनी रुद्राक्षाचे झाडं आणले होते. तर मी विचार केला की चला आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये रुद्राक्ष झाड येतं आहे का नाही हे पाहण्यासाठी ट्रायल बेसवर मी दहा वर्षापूर्वी रुद्राक्षाचं झाड आणलं होतं आणि ते चांगलं त्याचं संगोपन करून आज ते मला रुद्राक्ष झाड माझी ओळख म्हणून अख्ख्या महाराष्ट्राभर मला दाखवतंय आणि एक रुद्राक्ष मी अ, दोनशे रुपयाला एक रुद्राक्ष याप्रमाणे मी देत आहे आणि हे आलेले रुद्राक्ष बऱ्यापैकी मी पुण्याला विक्री करत आहे आणि एकच ग्राहक आहे की तो येऊन स्वतः घेऊन जात आहे. तुम्ही पाहू शकताय की अ, दहा वर्षापूर्वीचं झाड आहे, महाराष्ट्रामधलं सर्वात मोठं झाड आहे. तर इतर शेतकऱ्यांनी, युवा शेतकऱ्यांनी आधुनिक पद्धतीने शेती केल्यास शंभर टक्के शेती आपल्याला कधीही धोका देणार नाही, ही शेतकऱ्यांनी लक्षात आलं पाहिजे. आणि त्याच्या अगोदरच अजून जे काय शेतकरी अ, शेती परवडत नाही असं म्हणतात, त्याच्यापेक्षा एक शेतकऱ्यांना एक संदेश आहे की आता शेतात काय पिकतं तेपेक्षा बाजारात काय विकतं हे लक्षात ठेवा आणि ते शेतकऱ्यांचे युवा शेतकऱ्यांनी पिकवा. संधी तुमची आहे. शेतकरी आपल्याला शंभर टक्के राजा बनवणार आहे. काही दिवसातच शेतकरीला चांगले दिवस येणार आहेत. इंडस्ट्रीज मुंबई पुणे या ठिकाणी खूप जमीन ही कमी होत चालली, इंडस्ट्री कंपन्या मोठ्या मोठ्या होत चाललेल्या आहेत, पण आपली जमीन आपल्याला एक टाकलं तर दहा देते. ही युवा शेतकऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि आधुनिक पद्धतीने शेती केली पाहिजे.
नक्कीच पाहिलं गेलं तर ही शेती आहे ती शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीने पिकवली पाहिजे. जे बाजारात विकतंय तेच आपण पिकवलं पाहिजे. या हा जे काही कानमंत्र आहे तो नक्कीच शेतकऱ्यांच्या हितासाठी जगण्यासाठी उमेद देणारा आहे.
अजून एक नवा प्रकार तुम्हाला दाखवतो. ते झाड तुम्ही कधीच पाहिलं नाही. त्याचे फुलं कसे आहेत, ते झाड कसं आहे आणि त्याचं फळ कसं आहे. हे झाड आहे स्टार फळ म्हणून ओळखलं जातं आहे. हे महाराष्ट्रामध्ये येत नाही, देशात विदेशात नक्कीच येत आहे. हे झाड शिवणीच्या परिसरामध्ये येत पाहायला मिळतं आहे. ह्याची फुलं आहे ते गुलाबी रंगाचे आहेत. हे फुलाला आता काही दिवसांनी नक्की स्टार फळ लागतील. ते चांगल्या क्वालिटीचे असतात, नैसर्गिक असतात. त्याचबरोबर ते आयुर्वेदिक म्हणून या फळाचा झाडाचा उपयोग केला जातो आहे. हे झाड आता ह्या स्टार फळ झाडाचे काही फळ आहे ते तुम्हाला कसं आहे, तुम्ही फक्त फुलं बघितलेत, तुम्हाला फळ दिसलेलं नाही. मी तुम्हाला फळ दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे पहा, हे असं फळ आहे. ह्या झाडाला एक फळ नक्कीच या ठिकाणी लावलं आहे. हे भाजीमध्ये खाण्यामध्ये उत्कृष्ट क्वालिटीचं चांगल्या दर्जाचं हे फळ नक्कीच असतं. यामुळं येणाऱ्या काळात हे झाड अगदी अशा फळांनी फुलून गेलं असन, गजबजलेलं असन. हे आयुर्वेदिक फळ नक्कीच या शेतामध्ये उत्कृष्ट पद्धतीचं नैसर्गिक स्वरूपामध्ये डौलताना पाहायला नक्कीच मिळत आहे. उभा नाही, मी आहे महाराष्ट्रातल्या बीड जिल्ह्यातल्या तालुक्यामध्ये शिवनी गाव आहे. माझ्या पाठीमागं पाहायला गेलं तर हे शिवणीचं परिसर आहे. निसर्गरम्य वातावरण आहे. निसर्गरम्य वातावरणामध्ये या ठिकाणी एक युवा शेतकरी आपल्या शेतामध्ये उत्कृष्ट पद्धतीचं पीक घेताना पाहायला मिळतो. एक नव्हे, दोन नव्हे तर पन्नास पेक्षा जास्त देशी विदेशी झाडांची लागवड करत या ठिकाणी तो जोपासना करतोय. मोठ्या प्रमाणात कलमाची तयार करून महाराष्ट्रामध्ये विक्री करतोय. तो एक पदवीधर, कृषी पदवीधर शेतकरी आहे, युवा शेतकरी आहे. माझ्या पाठीमागं पाहायला गेलं तर हे ते शेतकरी आहेत, कृषी रत्न पुरस्कार प्राप्त आहेत परमेश्वर आबासाहेब थोरात हे शिवनी गावचे आहेत. त्यांच्या पाठीमागं पाहायला गेलं तर हा जी काही बोर्ड आहे महाराष्ट्रात सर्वात ठिकाणी पोहोचले आहेत. वेगवेगळे प्रमाणपत्र, कृषी विभागाची काही नामांकित पुरस्कार असतील ती यांच्या नावे नक्कीच पाहायला गेले मिळतात. आणि त्याचबरोबर माझ्या पाठीमागं पाहायला गेलं तर त्यांची ही उत्कृष्ट पद्धतीची अत्याधुनिक यंत्र सामग्रीच्या माध्यमातून जी काही झाडांची जोपासना केली आहे, लागवड केली आहे, त्या उत्कृष्टरित्या आले आहेत. पाहायला गेलं तर हे आंबे आहेत, आता बिगर मोसमी आंबे आहेत, उत्कृष्ट क्वालिटीचे आंबे सध्याला सुद्धा पाहायला मिळतात. त्याचबरोबर वरी गेलं तर सुपारी आहे, जी सुपारी कोकणामध्ये मिळते, मात्र ही सुपारी याच ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. असे वेगवेगळे वेगवेगळ्या क्वालिटीचे वेगवेगळे झाडाचे प्रकार या नर्सरीमध्ये आहेत. नर्सरीमध्ये काम करत असताना, काबड कष्ट करत असताना या थोरात जे आहेत हे कृषी प्रधान देशामध्ये नक्कीच पुरस्काराला मानकरी ठरलेले आहेत. त्यामुळं त्यांच्या शेतामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या व्हरायटीचे झाडं तुम्हाला पाहायला मिळतील. ते झाडं तुमच्या आयुष्यात आजपर्यंत कधीच पाहिले नाहीत, असे झाडं या ठिकाणी त्यांनी उगवलेत, चांगल्या रीतीत आणलेत आणि त्याची जोपासना मोठ्या प्रमाणावर करतायत आणि त्याला फळंसुद्धा मोठ्या प्रमाणावर लागले पाहायला मिळत आहेत. त्याचाच एक स्पेशल रिपोर्ट.
झाड मोठं पण आवळ्याचं. हो.
वेगळं झाड नाही, वेगळं झाड.
वेगळंच आहे, वेगळीच व्हेरायटी ती. एकच आणलं होतं मी अं, ह्याच्यावरून, एम पीमधून.
एम पी मधून आणलं ते.
तिकडून कुठंच व्हेरायटी बघायला तुम्हाला भेटणार नाही.
बरं आलं इथे.
आणले त्याला आपण. तुमच्याकडे पुण्याला खूप चांगलं मार्केट आहे त्याला. बरं. नाही नाही, खूप उंच वाढेल दरवर्षी तीन वर्षानंतर. नाही, आलो होतो, परंतु तुम्ही काय कॉन्टॅक्ट केलं नसेल.
बीड शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, बीड.